सर्वांना नमस्कार मित्रांनो, पाऊस सुरू झालेला आहे. पावसाचं अतिशय जबरदस्त आगमन झालेलं आहे आणि उन्हाळ्यामध्ये सर्व बोरचं म्हणजे बोरवेलचं पाणी या ठिकाणी गेलं होतं. अतिशय पाणी टंचाई जाणवत होती. मी घर बांधतानाच या ठिकाणी Rainwater harvesting करून घेतलेली आहे आणि या Rainwater harvestingचं पाणी आता माझ्या बोरमध्ये जात आहे. हे फिल्टर बसवलेलं आहे, पाईपलाईन आहे. आता हे कशा पद्धतीनं मी बनवलं आणि त्याचा फायदा काय झाला आहे या व्हिडिओमधून मी तुम्हाला दाखवणार आहे. बघा, छताचं अतिशय नितळशार पाणी बोरमध्ये अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने या ठिकाणी मी टाकलेलं आहे आणि याचा नक्कीच फायदा मला झालेला आहे. चला तर बघूया पूर्ण Rainwater harvesting. मित्रांनो, छतावर गेल्याच्या नंतर छताचं पाणी जेव्हा, पावसाचं पाणी जेव्हा छतावर पडतं तर ते बिना कचरा या ठिकाणी पाईपलाईनद्वारे जाण्यासाठी मी अशा जाळ्या बसवलेल्या आहेत. पूर्ण छतावर 6 पॉईंट काढलेले आहेत आणि प्रत्येक पॉईंटला पाणी गाळून जाण्यासाठी जाळ्या बसवलेल्या आहेत. म्हणजे मोठी वाळू असेल किंवा काडी कचरा असेल किंवा दोरी असेल, अशा पद्धतीचा कुठलाही कचरा या ठिकाणी जात नाही पाईपलाईनमध्ये. पूर्ण पाईपलाईनद्वारे हे छताचं जे पाणी आहे ते बोरकडे मी नेलेलं आहे. बघा, ही वरून आलेली पाईप आहे. या पाईपाद्वारे पाणी खाली येतं आणि या पाईपाद्वारे हे पाणी आल्याच्या नंतर इथे एक फिल्टर बसवलेला आहे. हा फिल्टरसुद्धा फक्त 900 रुपयाचा घेतलेला आहे. हा लाल कलरचा जो फिल्टर आहे हा शेतामध्ये आपण ठिबक सिंचनसाठी वापरतो. आता हा जो कॉक आहे तो कॉक जर चालू केला तर पाणी डायरेक्ट बाहेर जातं. बाहेरसुद्धा शोषखड्डा केलेला आहे म्हणून पाणी नालीमध्ये सोडलेलं नाही. नंतर फिल्टर झालेलं पाणी आपल्याला या कॉकद्वारे डायरेक्ट बोरमध्ये कसं सोडलं ते बघूया. हा एक मी गड्डा केलेला आहे बोरच्या आजूबाजूला, त्याला चेंबरसुद्धा आपण म्हणतो. आणि हे पाणी जे फिल्टर आहे, फिल्टर झालेलं पाणी पायपाद्वारे या गड्ड्यामध्ये पडतं आणि या गड्ड्यामध्ये पडलेलं पाणी आपल्या बोरच्या केसिंगमधून आत जातं. केसिंगला झऱ्या पाडलेल्या आहेत आपण, कोणी होल पण पाडू शकता किंवा डायरेक्टसुद्धा बोरमध्ये पायपाद्वारे पाणी सोडू शकतात. प्लंबर वगैरे जे असतात ते हे Rainwater harvesting अतिशय छान पद्धतीनं करून देतात. बघा, या झऱ्याद्वारे हे पाणी झिरपून आत जाते आणि अतिशय जबरदस्त फायदा आम्हाला या Rainwater harvestingचा झालेला आहे. आता मी तुम्हाला बोर चालू करून दाखवतो. बघा, पूर्ण पाणी गेलेलं होतं, 1 ते 2 मिनटं फक्त पाणी यायचं, परंतु आता बटन दाबल्यानंतर तुम्ही बघू शकता पाण्याचा फोर्स वगैरे. <clears throat> कुठल्याही पद्धतीचं टँकर घेण्याची आता आम्हाला आवश्यकता राहिलेली नाही. बोर चालू केल्याच्या नंतर अतिशय लवकर आणि फास्ट असं या बोरमधून पाणी आता येत आहे. मित्रांनो, आपल्याला वाटत असेल की पाणी घाण असेल वगैरे, परंतु पाणी हे नितळक्षार आहे, घाण नाही. फक्त पिण्यायोग्य जर नसेल, आपल्याला प्यायचं नसेल तर आपण फिल्टरचं पाणी यूज करू शकता पिण्यासाठी. घरामध्ये आपल्या वॉटर प्युरिफायर असतात, परंतु बाकीच्या इतर कामांसाठी मात्र कुठल्याच पद्धतीचं पाणी घाण नाही, विकत घेण्याची गरज नाही. अतिशय सुंदर असा फायदा मला या रेन वॉटर हार्वेस्टिंगचा झाला.